ब्रेकिंग न्यूज भाई जयंत पाटील यांची सरचिटणीसपदी तर डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे 19वे अधिवेशन पंढरपूर नगरीत भाई संपतबापू पवार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये राजकीय ठराव संमत मांडून त्यास एकमताने सहमती घेण्यात आली. तसेच काही प्रासंगिक ठरावही मांडून त्यास सहमती घेण्यात आली. सदर अधिवेशनामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या व पक्षांतर्गत विविध आघाड्यावर काम करणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. शेतकरी कामगार पक्षांमध्ये असलेले महत्त्वाचे पद म्हणजे सरचिटणीस पद. या पदावरती पुनश्च भाई जयंत पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली व शेतकरी कामगार पक्षाचे महत्त्वाचे असलेले पद म्हणजे पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पद. या पदावरती दुसऱ्यांदा डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची निवड करण्यात आली. तसेच कोल्हापूरचे भाई संपतबापू पाटील यांचे चिरंजीव भाई क्रांतिसिंह पवार पाटील याची एकमताने निवड संपन्न झाली. निवड झालेले पदाधिकारी पुरोगामी विचार राज्यभर पोहोचवण्याचे काम करतील असा विश्वास निवड समितीने व्यक्त केला. येणाऱ्या विधानसभेला या निवडीचा फायदा शेतकरी कामगार पक्षाला होईल. भाई जयंत पाटील व भाई बाबासाहेब देशमुख यांच्या निवडीने शेतकरी कामगार पक्षात नवचैतन्य निर्माण झाले आहे असे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी सांगितले.